नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, चिकन व मटण शिजवताना ते नेहमी कुकरमध्ये न शिजवता ते नेहमी पातेल्यात शिजवावे. यामुळे त्यातील पोषक घटक तसेच राहतात व ते चवीला पण जास्त टेस्टी व चवदार असे लागते. टीप नंबर 2, शेवग्याच्या शेंगाची भाजी चविष्ट व चवदार अशी बनवण्यासाठी त्याला आधी शेंगांना तेलात मीठ, हळद आणि मसाला टाकून परतून घ्यावे व लागेल तेवढे पाणी टाकून छान असं शिजवून घ्याव्यात आणि नंतर रस्सा भाजी बनवावी. यामुळे शेवग्याच्या शेंगाची भाजी खूप छान चविष्ट लागते. अतिशय खास टीप नंबर 3, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जेवणामध्ये सुंठ, हिंग, लसूण आणि बडीशोप याचा वापर करावा. यामुळे पचनास मदत होते. टीप नंबर 4, अगदी नाश्ता सेंटरवर भेटतात अगदी तसेच कांदे पोहे जर तुम्हाला घरी बनवायचे असतील तर तेलाची फोडणी करताना पोह्यामध्ये भरपूर प्रमाणात कांदा टाकून परतून घ्यावे. म्हणजेच जर तुम्ही 2 वाटी पोहे घेतले असतील तर त्याला 1.5 वाटी कांदा त्यामध्ये टाकावा. यामुळे कांद्यातील पाणी बाहेर सुटते व त्यामुळे पोहे खूप छान नरम असे शिजतात व ते चवीला पण अतिशय टेस्टी असे लागतात. तर नाश्ता सेंटरसारखे पोहे घरच्या घरी बनवताना ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 5, तुपाला छान खमंग वास यावा यासाठी तूप कडवल्यावर त्यामध्ये 5 ते 6 तुळशीची पाने टाकावीत. तुळशीचे पाने टाकल्यामुळे तुपाला खूप छान असा खमंग वास येतो. टीप नंबर 6, मिरची तिखट निघाली तर मिठासोबत चुरडून घालू नये, यामुळे तिचा तिखटपणा वाढतो. मीठ वेगळे घाला व मिरच्याचे तुकडे वेगळे घाला. लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 6, चवीसोबतच ताट अगदी सुरेखपणे वाढा. भाजी व चटणीचे ओघळ पसरलेले ताट दिसायला पण खूप गच्चाळ दिसते. टीप नंबर 7, फक्त चविष्ट पदार्थ बनवणे किंवा उत्तम स्वयंपाक करणे हा एवढाच सुगरणपणाचा निकष नाहीये, तर स्वयंपाक करताना स्वच्छता व आपलं आरोग्य याचं लक्ष ठेवणं किंवा राखणं हे पण तितकंच गरजेचं आहे. तर सुगरण होण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 8, भात किंवा भाजी करपते किंवा डागते, त्यामुळे भांड्याच्या तळाशी चिटकून बसतात. अशा वेळेस एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये ते थंड भांडं थोडा वेळ ठेवून घ्या, म्हणजे तळाला लागलेला जो पदार्थ आहे तो चटकन निघतो. तर तुमची पण भात भाजी जर तळाशी करपली असेल किंवा डागली असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 9, अगदी हॉटेलवर भेटते अगदी तशीच डाळीची आमटी किंवा वरण करताना त्याला हिंगाची फोडणी करताना तेलाऐवजी तूप वापरले तर अगदी हॉटेलमध्ये भेटते किंवा ढाब्यावर भेटते अगदी तशीच चव वरणाची किंवा आमटीची लागते. टीप नंबर 10, कढीपत्ता आणल्यावर कढीपत्ता लवकर सुकतो व त्याचा वास देखील जातो. यासाठी कढीपत्ता तव्यावर भाजून थंड झाल्यावर त्याची पावडर करून एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायची. असं केल्याने कढीपत्त्याचा वास तसाच राहतो व कढीपत्ताही आपला खराब देखील होत नाही. तर कढीपत्ता जास्तीत जास्त टिकवण्यासाठी ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 11, बऱ्याचशा महिलांना अंडी फ्रीजमध्ये ठेवायची सवय असते, परंतु अंडी फ्रीजमध्ये ठेवू नयेत, कारण ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 12, ज्या महिलांचे पोट खूप वाढले आहे त्यांनी लसणाच्या रसाने पोटाची मालिश करावी, यामुळे वाढणारे पोट कमी होण्यास मदत होईल. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर 13, मांस किंवा मासे खाल्ल्यानंतर कधीही चुकूनही दुधाचे सेवन करू नये, कारण ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. टीप नंबर 14, ज्या महिलांना कंबरदुखीची समस्या आहे त्यांनी खोबरेल तेलात लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या टाकून ते तेल गरम करा व ते तेल थंड झाल्यावर कमरेला त्याचा मसाज करा, यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण कंबरदुखीची समस्या असेल तर तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 15, गरम कपडे किंवा उबदार ब्लँकेट कपाटात जास्त वेळ ठेवल्याने कपड्यांना वास येऊ लागतो. यासाठी कपड्यासोबत रिकाम्या परफ्यूमची बॉटल ठेवा. जेव्हा तुम्ही कपडे कपाटातून काढाल तेव्हा चांगला सुगंध येईल. प्रत्येक सुगरणीने व गृहिणीने लक्षात ठेवण्यासारखी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 16, जास्त टेन्शनमुळे मन जड पडलं असेल तर लगेच चॉकलेट किंवा गोड पदार्थ खा, यामुळे मन शांत होण्यास मदत होते. टीप नंबर 17, बाळंतिणीसाठी पौष्टिक अशी खसखशीची खीर बनविण्यासाठी कधीही शिळे दूध वापरू नये, यामुळे खीर खराब होण्याची शक्यता असते. अत्यंत महत्त्वाची टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 18, बटाटे देखील डायरेक्ट पाण्यात न वाफवता कुकरच्या तळाशी पाणी घालून डब्यात वाफवावेत, म्हणजे बटाट्यामध्ये पाणी शिरत नाही आणि बटाटे आपले छान कोरडे वाफवले जातात. अतिशय खास टीप नंबर 19, रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने धुवा, मग झोपा. असं केल्याने तुमचे डोळे कमजोर होणार नाहीत. तर तुमच्या पण डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर 20, पायाचे दुखणे दूर होत नसेल तर म्हशीच्या दुधात खजूर मिसळून पिल्याने दुखणे दूर होते. टीप नंबर 21, कुरकुरीत पुऱ्या हव्या असतील तर पुरीची कणिक मळताना त्यामध्ये 2 चमचे तांदळाची पिठी टाकावी, यामुळे पुऱ्या कुरकुरीत छान अशा होतात. तर पुऱ्या बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 22, देवासमोर अगरबत्ती लावताना अगरबत्तीला थोडेसे पाणी लावावे आणि नंतर अगरबत्ती लावावी, यामुळे अगरबत्तीचा वास छान येतो व आपली अगरबत्ती जास्त वेळ पण चालते. टीप नंबर 23, केळी ओल्या कापडात फ्रीजमध्ये गुंडाळून ठेवल्यास कधीही काळी पडत नाही, ती चांगली राहतात. अत्यंत महत्त्वाची व कामी येईल अशी खास टीप नंबर 24, चेहऱ्यावर पांढरे किंवा काळे डाग दिसू लागल्यास कोरफडीमध्ये म्हणजेच कोरफडीच्या गर घेऊन त्यामध्ये थोडेसा मध मिसळून चेहऱ्यावर लावा, यामुळे चेहऱ्यावरील डाग हळूहळू दूर होतील. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 25, शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग अवश्य टाकावा, यामुळे भात बाधत नाही. टीप नंबर 26, जेवण केल्यानंतर गूळ आणि बडीशेप खाणे आवश्यक आहे, यामुळे अन्न लवकर पचण्यास मदत होते. तर तुम्हाला पण पचनासंबंधी काही समस्या असतील तर ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. टीप नंबर 27, तोंडात छाले पडले असतील तर त्यावर तूप लावावे, यामुळे छाले लवकर भरले जातात. टीप नंबर 28, रात्री झोप येत नसेल तर शक्यतो दिवसा झोपणे टाळावे आणि रात्री एक ग्लास कोमट दूध अवश्य प्यावे. टीप नंबर 29, लहान मुलांची मालिश करताना बाजारात मिळणाऱ्या केमिकल तेलाचा वापर टाळावा. त्याऐवजी तुम्ही नारळाचे तेल किंवा तिळाच्या तेलाने लहान बाळाची मालिश करू शकता.
साधी सोपी पण लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 30, झोपताना उशाजवळ मोबाईल ठेवून झोपू नये. वरील टिप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.